शेतकरी मित्र नमस्कार. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज एस सी टी वैदिक तंत्रज्ञान लाखो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु जे सिटीमधले आपले एस सी टी वैदिकचे प्रेमी आहेत त्यांच्या सर्वांसाठी आपण आज गार्डन किट घेऊन आलेलो आहे. बरेच दिवसापासून सर्व त्या शेतकऱ्यांची मागणी होती की आमच्या परसबागेसाठी, होम गार्डनसाठी, टेरेस गार्डनसाठी किंवा किचन गार्डनसाठी आम्हाला एस सी टी वैदिक वापरायचं आहे आणि आम्हाला एस सी टी वैदिकचा शेतमाल जो आहे त्याची चव आम्हाला बघायची आहे. तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात गार्डन किटची मागणी होत होती, तर त्यासाठी आज आपण एस सी टी वैदिकचं गार्डन किट लॉन्च केलेलं आहे. तर चला आपण बघूया गार्डन किटमध्ये आपण काय काय आणलं आहे.
तर याच्यामध्ये आपण बघू शकता सॉइल चार्जरचे दोन बॉटल आहे अडीचशे अडीचशे एम एल मध्ये, म्हणजे अर्धा लिटर सॉइल चार्जर आहे. त्याच्यानंतर वैदिक मिरॅकल आहे, हे दाणेदार खत आहे, हे अर्धा किलोमध्ये. वैदिक शक्ती आहे, हे एक किलोमध्ये. त्याच्यानंतर वैदिक सम्राट आहे आपलं, आपण या ठिकाणी बघू शकता, हे पण एक किलोमध्ये, म्हणजे एक किलो सम्राट, एक किलो शक्ती, अर्धा किलो मिरॅकल आणि अर्धा लिटर सॉइल चार्जर, असं हे सर्व आपण अवेलेबल करून दिलेले आहे गार्डन किटमध्ये. तर याचा वापर कसा करायचा आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण बघितलं की गार्डन किटमध्ये काय काय उपलब्ध झालेलं आहे. तर हे जे काही वैदिकचे दाणेदार सम्राट शक्ती मिरॅकल हे जे आहे ह्याचे काय काय फायदे होणार आहे आपल्या गार्डनसाठी, तर ते आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा जे आपलं वैदिक सम्राट आहे, वैदिक सम्राटमुळे तुमची जी मातीची संरचना आहे आणि मातीचं जे आरोग्य आहे ते सुधारलं जाणार आहे. त्यानंतर ते पूर्ण मातीवर काम करतं. दुसरं म्हणजे वैदिक शक्ती जे आहे त्याच्यातून तुम्हाला प्राकृतिक नत्र, स्फुरद आणि पालाशची उपलब्धता तुमच्या पिकाला मिळणार आहे. त्यासोबतच आपलं जे मिरॅकल आहे, वैदिक मिरॅकल, वैदिक मिरॅकलमुळे तुमच्या मातीमध्ये असले असलेले जे काही मित्र जीवाणू, मित्र बुरशा आहे यांच्यासाठी ते अन्न म्हणून चांगलं काम करणार आहे. आणि त्यासोबत आपलं जे सॉइल चार्जर आहे, सॉइल चार्जरमुळे तुमच्या पिकाची जी पांढऱ्या मुळ्या आहेत, पांढऱ्या मुळ्याची चांगल्या प्रकारे वाढ होऊन जे काही अन्नद्रव्य आहे ते अन्नद्रव्य त्याचं चिलेशन होऊन अपटेक फास्ट होण्याचं काम सॉइल चार्जरमुळे होणार आहे.
हे जेवढे खत आहे आपले तीन प्रकारचे, हे सर्व माती आड मिक्स करायचे. पंधरा ग्राम सम्राट, पंधरा ग्राम शक्ती आणि दहा ग्राम मिरॅकल प्रति कुंडी आपल्याला हे तिन्ही खत मिक्स करायचे आणि माती आड करून खत टाकायचे आपल्याला प्रति कुंडीमध्ये. आणि कुंडीमध्ये खत टाकल्यानंतर आपल्याला सॉइल चार्जर घ्यायचे. दर दहा ते पंधरा दिवसाला आपल्याला हे सॉइल चार्जरचं ॲप्लिकेशन करायचे. तर अशा प्रकारे आपल्याला गार्डन किटचा जो वापर आहे हा करायचा आहे. तर चला आपण अशा प्रकारे याचा वापर करूया.
शेतकरी मित्रांनो, आता ह्या गार्डन किटचा वापर कसा करायचा ते आपण बघूया. साधारणतः हा आपण एक पंधरा ग्रॅमचा चमचा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण प्रत्येक जे सम्राट शक्ती मिरॅकल आहे हे वेगवेगळं पंधरा पंधरा ग्रॅम प्रत्येक कुंडीसाठी घेणार आहे आणि त्याचा वापर कसा करायचा ते आता आपण बघूया. सगळ्यात पहिले आपण घेऊया एस सी टी वैदिकचा सम्राट.
सम्राट
आपण आता हे बघू शकता, हे जास्वंदाचं झाड आहे एक, त्याच्यासाठी आपण सम्राटचा वापर करणार आहे. साधारणतः हा एक पंधरा ग्रॅमचा चमचा आहे. साधारणतः आपण हे वैदिक सम्राट जे आहे हे पंधरा ग्रॅम घेतलेलं आहे एका कुंडीसाठी. आता थोडीशी आपण हाताने जी माती आहे ही अशी भुरभुरी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला ते दाणेदार आहे वैदिक सम्राट हे व्यवस्थित मिक्स करता येईल. अशा गोल राऊंड पद्धतीने आपल्याला हे दाणेदार खत ह्या कुंडीमध्ये मिक्स करायचे.
तर शक्ती घेऊया.
यानंतर आपण शक्ती घेऊया पंधरा ग्रॅम. हे देखील आपल्याला अशा साईडने मिक्स करायचे गोल पद्धतीने. त्यानंतर वैदिक मिरॅकल
अर्धा चमचा, अर्धा
साधारणतः आपल्याला हे दहा ग्रॅम घ्यायचंय. अशा पद्धतीने जे काही आपण वैदिक दाणेदार आहेत ते आपण ह्या कुंडीमध्ये टाकलेले. थोडंसं साईडने आपण त्याला माती लावून द्यायची, जेणेकरून ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. यानंतर आपल्याला सॉइल चार्जरची ह्याच्यामध्ये ड्रेंचिंग करायची आहे. साधारणतः आपल्याला एक पंधरा एम एल सॉइल चार्जर घ्यायचं आहे एक लिटर पाण्यासाठी. तर आपण एक पंधरा मिली सॉइल चार्जर घेतलेलं आहे आणि एक लिटर जी बॉटल आहे त्या पाण्यामध्ये आता आपण हे सॉइल चार्जर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे.
एक लिटर. आपण हे शेक करतोय जेणेकरून मिश्रण जे आहे हे व्यवस्थित तयार होईल सॉइल चार्जरचं. आता आपण हे प्रति कुंडी आपलं सोल्युशन जे आहे सॉइल चार्जरचं तयार झालेलं आहे. एक लिटर पाणी आहे, त्याच्यात आपण पंधरा एम एल आपण सॉइल चार्जर घेतलेले आहे. तर या ठिकाणी आता आपण ड्रिंचिंग करणार आहोत. आता या ठिकाणी आपण ड्रिंचिंग करतोय, काही त्या साईडने करूया जेणेकरून सर्वीकडे सॉइल चार्जर जे आहे हे आतमध्ये पेनिट्रेट होईल. तर शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत आपण गार्डन किट बघितलं, त्याच्यामध्ये कोणते चार प्रोडक्ट्स आहेत ते बघितले, त्याचे फायदे बघितले आणि प्रत्यक्ष त्याचा वापर कसा करायचा आपण हे पण बघितलं. तर अशा प्रकारे तुम्ही पण स्वतः अनुभव घेऊ शकता. तर चला लवकरात लवकर आपण हे गार्डन किट स्वतः घरी उपलब्ध करा आणि अशा प्रकारे आपण वापर करा, जेणेकरून आपल्याला एकदम चांगला रिझल्ट मिळेल. जेवढ्या समस्या असतील त्या सर्व समस्या आपल्या दूर होतील होम गार्डनिंगमध्ये. धन्यवाद.